तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते, किती सॉफ्ट आणि मस्त झाले, बघू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, उषाच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवचे लाडू. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, एक किलो डाळ आहे, एक किलोच्या प्रमाणामध्ये नऊशे ग्राम साखर आहे आणि हे तूप. तर तूप मी का टाकते ते तुम्हाला सांगते, कारण लाडू सॉफ्ट आणि मऊ होण्यासाठी थोडेसे दोन चमचे तूप यूज करायचं, जास्त नाही. तर आता लगेच आपण हे पीठ मळून घेऊया. ह्याच्यामध्ये दुसरं काहीही टाकायचं नाही, आळणी पीठ असते, फक्त चार पदार्थ. आता हे आपण तूप पण घालून घेऊया लाडू सॉफ्ट होण्यासाठी. असं लागल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं. हे आपला गोळा बनलेला आहे, त्याला आपण थोडंसं असं पाणी लावून फक्त दहा मिनिटं भिजू द्यायचं, जास्त वेळ भिजू द्यायचं नाही. हे आता आपले दहा मिनिट झालेले आहेत. एकदा पिठाला सगळे असं करून थोडंसं मळून घ्यायचं. बघा मऊ झालंय सगळं, गाठी वगैरे हलक्या हलक्या असलेल्या फुटून जाते दहा मिनिटात. तर आता आपण हे गॅस चालू करून घेऊ. तर ही चमचा हात घाण करायची काही गरज नाही, एकदा मळून घेतल्यानंतर असं चमच्याने घ्यायचं आणि असं त्यात घालायचं. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण टाकून घेऊ. बघा किती छान शेव आपली फुगलेली आहे. आपण काहीही टाकलेले नाही, फक्त थोडंसं तूप टाकलं होतं. जास्त शेव कडक करायची नाही, काढायची लगेचच एक मिनिटाच्या आतमध्ये चुरून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही आता मी कसं चुरून घेते. थोडंसं असं हे करायचं म्हणजे तेल व्यवस्थित निघतंय. असं चुरून घ्यायचं गरम गरमच, एकदम बारीक चुरून घ्यायचं मस्त. गरम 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 मध्ये चांगलं चुरता येते, जास्त थंड होऊ द्यायचं नाही. बघू शकता तुम्ही कसं पटपटपट बारीक व्हायले. याच्यासाठी दोघी लागतात, कारण एक जण तळायला लागलं की दुसऱ्या दुसऱ्याने चुरावं लागतंय.
अजिबात अशी शेव एकदम अशी सॉफ्ट होईल असं काढायचं, अजिबात तेलकट वगैरे ही शेव होत नाही. खूप कमी तेलामध्ये बनतात हे लाडू आणि शेव जास्त कडक होऊ द्यायची नाही. सत्तर टक्के शेव आपली तळली जावी. दोन पलट्या मारल्या का काढायचं लगेच. झाला आता हे आपला लास्ट शेवगा आहे. आता आपण लगेच चाचणीसाठी ठेवू. असं हलवून घ्यायची, साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत, नाहीतर खाली थोडीशी अशी चिटकली जाते. असं हलवायचं जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत. एक उकळी येईल. बघा चाचणी कशी बघायची. ह्या लास्टच्या थेंबाची एकदम अशी तार व्हायली ना अशी पूर्ण, की समजायचं की आपली चाचणी आलेली आहे. तरी पण आपल्याला समजलं नाही तर थोडंसं असं पाणी घ्यायचं आणि याच्यामध्ये असं टाकून बघायचं. तर बघू शकता खाली कसं असं हे गोळा होतंय, समजायचं की परफेक्ट आपली चाचणी आलेली आहे. गॅस बंद करून घेते आता मी. आपली चाचणी आलेली आहे. तर आता मी मिक्स करून घेते याच्यामध्ये. तर मी आता ही चाचणी याच्यामध्ये ओतून घेते. बघू शकता ह्याचा सध्या लास्टचा थेंब कसा असं तार व्हायले. अशी तार झाली की समजायचं की चाचणी होते. हे ड्रायफ्रूट आहेत, लगेच टाकून घ्यायचे असे. ह्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. झालं आपले चाचणी आलेली आहे एकदम परफेक्ट. बघा काही नाही, सोपी पद्धत आहे, करून बघा. हे पाच ते दहा मिनिट थोडंसं असंच हे करायचं, थंड होईपर्यंत हलवायचं. आता लाडू बांधू शकतो आपण. एकदम असं मोकळं झालं का लाडू बांधायची. बघा एकदम ॲक्युरेट चाचणी आली ना. तर चाचणी बघायची सोपी पद्धत, पाण्यामध्ये टाकून किंवा एक तार लास्टच्या थेंबाची तार होते का बघायची. तर मी लाडू बनवून दाखवते तुम्हाला.
किती छान झालेला आहे बघू शकता. असे सगळे हे लाडू बनवून घ्यायचे. आता असं सुकले सुकलेलं वरचं घ्यायचं, हडकलेलं खालचं थोडंसं राहू द्यायचं. सगळं आता हलवायचं नाही एकट, नाही एकदमच सगळ्याला बांधायला येते. बघा मैत्रिणींनो, सगळे लाडू आपले बांधायचे झालेले आहेत. शेवटपासून लाडू बांधता येतो. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान रेसिपी आहे. तुम्ही सुरुवातीला साहित्य अगोदर मी दाखवलेलं व्यवस्थित बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही बघ बनवा. बघा लास्ट शेवट पस्तोर आपले लाडू बनवता येते. आणि हे बघा एकदम मोकळे फट आहे. असं होईपर्यंत लाडू बांधायला घ्यायचे नाही. खूप छान रेसिपी आहे, बघू शकता किती छान लाडू आहे. तर बघा आपले हे सर्व लाडू बनवून झालेले आहेत. छान दिसतेत ना? तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते, किती सॉफ्ट आणि मस्त झालेत बघू शकता. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे डाळीचे लाडू शेवचे.